सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार राहा, कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल SHIVSHIDA NEWS CHANNEL.
नमस्कार, मी ललिता सागर भोसले, प्रभाग क्रमांक सहा मधून युवक क्रांती महाआघाडीकडून उमेदवारी घेतलेली आहे आणि माझ्याबरोबर श्री संतोष ताईगडे बाप्पा यांची पण उमेदवारी सहा मधून आहे. आणि जी प्रभागमध्ये अ, गरजेची अ, विकास कामं जे आहेत ते आम्ही पूर्ण करून दाखवू.
नमस्कार, मी संतोष पंडित तायगडे, प्रभाग क्रमांक सहा सहा ब मधून निवड निवडणुकीसाठी उभा आहे. तसंच सहा अ साठी प्रभाग क्रमांक सहा अ साठी ललिता सागर भोसले उभा आहेत. तसेच नगराध्यक्ष पदासाठी सालपे वहिनी उभा आहेत. युवक क्रांती महाआघाडीकडून आम्ही तिन्ही उमेदवार उभा आहोत. तसेच आमचे चिन्ह जे आहे ते नारळाचं बाग आहे. नारळाच्या बागाच्या समोरचे तिन्ही बटन दाबून तुम्ही आम्हाला सर्वांना निवडून द्यावं. तसेच या प्रभागामध्ये जवळजवळ आत्ता साडेतीन कोटी रुपयाचा फंड आणलेला आहे. तसंच या मैदानासाठी सालपेवणी, मी आणि गत काळातील कॉन्ट्रॅक्टर यांनी सुद्धा सोबत असताना आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरसाठी साडेचार कोटी रुपयाचा फंड आणला होता आणि ते काम लवकरच चालू होईल. त्याच्यासाठी धैर्यशील माने साहेबांची गाठ घेतली होती. धैर्यशील माने दादांनी सांगितलं होतं की वहिनी, तुमच्याकडे बघून हा फंड देत आहे आणि या ग्राउंडचं काम, क्रीडांगणाचं काम लवकरच चालू होणार आहे. तसंच ह्या प्रभागामध्ये जे पुलाचं काम होतं ते पुलाचं काम झालंय, कॉन्क्रीट रस्ता झालाय मरामबाई मंदिरापर्यंत आणि इथनं पुढचा जो राहिलेला रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा आहे तोही होणार आहे. तसंच ज्या ज्या वेळी युवक क्रांती निवडून येईल त्या त्यावेळी मोठ्या प्रमाणात वडगावचा विकास होत आहे. युवक क्रांती महाआघाडीचा, युवक क्रांती महाआघाडीचा, युवक क्रांती महाआघाडीचा, युवक क्रांती महाआघाडीचा
सालपे वहिनींचा कोण म्हणतंय?
असो.
कोण येणार कोण?
चालते वहिनी शेवट हाय कोण?